या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल बडेपीर. चिकन आणि मटण बिर्याणी फक्त साठ रुपयांमध्ये. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस व जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
एम I am पक्षाकडून कुणाला स्वीकृत पदाची जबाबदारी दिली आहे? त्यांच्या नावाचा अर्ज तुम्ही आता दिलाय.
एम I पक्षाकडून अ, वरून आमचे सोलापूरचे इन्चार्ज अनवर सादातने माझ्याकडे जिम्मेदारी दिलेली आहे. यांच्या नाव देण्यात यांचं नाव नईम अब्दुल अजीज सालार.
काय नाव त्यांचं? स- सालार.
सालार.
मग अ, ह्या अगोदर ग- गाझीने पण अर्ज भरलाय आणि ते म्हणतायत की पक्ष आम्हाला नक्कीच न्याय देईल.
गाजीचा आमच्या काही संबंध नाही.
पुन्हा एकदा विचारतोय, गाझीने अर्ज भरलाय.
ते आम्हाला माहीत नाही. आत्ताच आले आम्ही, मला माहीत नाही सुद्धा नाही.
फक्त एक नाव आलंय का वरून हैदराबाद मधून?
वरून फक्त एक नाव आलं आहे.
बर, आणि त्यांच्या त्यांना समर्थन द्यायला लावलंय का तुम्हाला?
कुणाला?
त्यांच्या नावाला, सालारच्या नावाला.
सालार सालारला द्यायचे आम्हाला.
फिरदोस पटेल यांनी भरलाय तसा अर्ज.
हां.
हा, मग?
मग आम्हाला पण काय लेणं देणं नाही.
पार्टीची भूमिका काय असणार आहे?
पार्टीची भूमिका जे आमचे वरचे वरून आम्हाला आदेश आला नाही, तेच आम्ही भूमिका करणार.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.